पहिली चढाई या ठिकाणी आणि पहिल्या चढाईमध्ये थांबा तीन दिलेले आहेत. पहिली चढाई आणि उचेडेसाठी तीन गुणांची आणि त्या शुभ शकुनावर आपण वाद करणे म्हणजे ही खेळाची परंपरा नाही. आणि राजेशसाठी ही सुवर्ण संधी आहे. राजेश बासमा ज्यांनी नांदगाव येथे झालेल्या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मान पटकावला. सावध पवित्र चढाईची धार त्याच्याकडे सोपवण्यात आलेले आणि आपल्याकडे पहिल्याच चढाईमध्ये तीन गुण प्राप्त केलेले, परंतु कोणताही धोका परवर आता मात्र चढाई असणार आहे ती म्हणजे राज मोरे अथवा राकेश. एक शांत आणि शिस्त आणि संयमी असणारा खेळाडू आपल्या संघाला नेहमीच प्रोत्साहन देण्याचं काम करतो असा राकेश गायकवाड अतिशय मेहनत आणि कष्ट घेऊन महाराष्ट्र पोलीस मध्ये दाखल झालेल्या वर्णी लागलेला हा गुण गुणवंत एक खेळाडू. सुंदर, निश्चितच बोनसची दाद मागितलेली, परंतु राकेशने हसत मुखच निर्णय या ठिकाणी स्वीकारलेला आहे, कारण प्रयत्न नंतर मी करू शकतोय. ही बोनस मला मिळाली नाही तरी पुढच्या प्रयत्नात माझे बोनस शंभर टक्के असणार आहे आणि तोच प्रयत्न या ठिकाणी तिसऱ्या चढाईला करणार आहे तो म्हणजे राकेश. राकेशच्या प्रामाणिकपणाला निश्चितच दाद देतो रायगडचा सर्व रसिक वर्ग राकेशसाठी त्याच्या खेळासाठी आसुसलेला असतो. पण मित्रांनो खरंच राकेश गायकवाड म्हणजे kabaddi क्षेत्रामध्ये उगवलेला एक आदर्श खेळाडू म्हणावा आणि जयेशसाठी ही चढाई करो या मरो असणार आहे. आणि राज मोरेचा मोहरा टिपलेला आहे तो म्हणजे जयेश गावंड यांनी. एक चार लढत मात्र अतिशय छान आणि प्रेक्षक वर्गांना पाहण्यासारखे होणार आहे.
क्रिकेटमधले I P एलचे सामने पाहत असताना आपण kabaddi क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. आता मात्र चढाईसाठी येणार आहे सर्व मदार ज्याच्यावर आहे तो राजेश भस्मा. राजेशकडे ताकद आहे की खेळाडू बाद करण्याचे सामर्थ्य आहे, एका चढाईमध्ये गुण प्राप्त करण्याचं धैर्य त्याच्यामध्ये आहे आणि तोच पराक्रम या ठिकाणी करणार आहे. परंतु क्षेत्ररक्षण भेदक आहे ते म्हणजे uchede संघाचं. मी म्हटलं की सुंदर या ठिकाणी क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल uchede संघाचं. राजेश मात्र या ठिकाणी जेरबंद झाला. त्याला प्रतिउत्तर करण्यासाठी आलेला आहे तो म्हणजे जयेश गावड. uchede संघ रायगड जिल्ह्यामध्ये टॉप टेन मध्ये असणारा हा संघ. आता मात्र सर्व मदार असणार आहे ते म्हणजे राकेश गायकवाड याच्याकडे खात्यामध्ये आपले एक गुण आहे तर चार गुण जास्त पडलेले आहेत ते म्हणजे uchede संघाकडे. आणि तिसरी चढाई जयेशसाठी. आता मात्र सुपर टॅकल. मी म्हटलं की राकेश गायकवाड आहे आणि
ए भाई ये अरे भाई काय
जोपर्यंत राकेश गायकवाड आपल्या अंगणामध्ये आहे तोपर्यंत विजयाची खात्री असणार, परंतु दुसरीकडे चिंता आहे मात्र जयेश गावंड आपल्या क्षेत्रामधून बाहेर, त्याला आतमध्ये येण्याचा प्रयत्न निश्चितच uchede संघाकडून होईल, यात काही शंकाच नाही. तिसरी चढाई या ठिकाणी बाद सुद्धा कोण झालाय तो म्हणजे राकेश गायकवाड. आता सर्व मदार असणार आहे ते राज मोरेकडे, कारण राज मोरेला पुन्हा एकदा संधी आहे की आपले दोन खेळाडू राजेश भस्मा आणि राकेश हे पटांगणा बाहेर आहेत. शपथ घेणं हा नियम असणार आहे की शपथ जर घेतली तर तो खेळाडू एक टेक्निकल पॉइंट सुद्धा असणार आहे, कारण असं नियम येणं गरजेचं आहे.
लय लांबशा लाट आहे ते लाटच नाही हो.
वेळेला आपल्या आजीला सुद्धा वरून उतरवतात तो.
आईला आजीला पण करा.
खरंच प्रामाणिकपणामध्ये बघायला गेलं तर आमच्या चिवे संघाचा रोशन ठाकूर, प्रामाणिकपणे बघायला गेला तर नवजीवन संघाचा निलेश एक गुणांची आघाडी असताना सुद्धा पंचाने आउट न देता फायनलला स्वतःहून आउट दिला आणि पाच पाच चढाईवर सामना खेळला. असे खेळाडू रायगडमध्ये जिवंत असणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सुवर्ण संधी असणार आहे ती म्हणजे जयेश गावंडसाठी. मी मगाशीच म्हटलो की स्वराज्य युवा संघटनेचे जे सामने आहेत ते रायगड जिल्ह्यामध्ये सर्वोत्कृष्ट सामने ठरावे हाच एक आज मला वाटतं या ठिकाणी निरीक्षक नाही आले. निरीक्षक आले असते तर त्यांच्या अहवालामध्ये त्यांनी जाहीर केलं असतं की खरंच सुंदर असं सामन्यांचं आयोजन या ठिकाणी स्वराज्य युवा संघटनेच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे.
uchede संघ प्रत्येक निर्णयावर दाद नका मागू. तुमचा खेळ सुंदर आहे, परंतु काही निर्णयामुळे आपल्याला आणि ही म्हणावे तर खेळाडू मध्यंतरापर्यंत दोन्ही संघ रोहा सहा तर uchede आठ. दोन गुणांची आघाडी आहे ती uchede संघाकडं, परंतु त्यांचा हुकमी खेळाडू या क्रमांक स्वराज्य युवा संघटना भारजे आणि आकर्षक चषक व्हील व्ही रिसॉर्ट साप यांच्याकडून. उत्कृष्ट चढाई कैलासवासी चंपालाल मारुती दळवी यांच्याकडून स्वप्नील चंद्रकांत दळवी यांच्याकडून सायकल. उत्कृष्ट उपचार मनन मंगेश चरवट व मानस मनोहर चरवट. मैदान व्यवस्था परी विजेश हुले, सारा सुमेश हुले, अंशराज विजेश हुले आणि हर्ष सुमेश हुले. पाणी व्यवस्था वेद सुधीर सालुंके आणि सुशील सालुंके आणि सुनील सालुंके यांच्याकडून. एक अष्टपैलू खेळाडू जयेश गावट आपल्या संघाला गुण प्राप्त करून दिलेले आहेत, तो म्हणजे लोणाच्या स्वरूपामध्ये. चौदा सहा अशी आठ गुणांची आघाडी या ठिकाणी uchede संघाकडे दिसत आहे. परंतु राकेश नावाचं वादळ ज्यावेळी घोंगावलं जाणार त्यावेळी निश्चितच गुणांची खैरात या ठिकाणी पाहायला मिळेल. ते चार पॉइंटची अशी चढाई करायची आहे आणि त्या चढाईलाच वेगळं महत्व असणार आहे. तो प्रयत्न राज करणार आहेत, यात काही शंकाच नाही. आणि या ठिकाणी झेल मात्र पंधरा सहा. काही मिनिटं शिल्लक असताना आघाडी मात्र या ठिकाणी नऊ गुणांची घेण्यामध्ये यशस्वी ठरले तो uchede संघ. आज मात्र uchede संघ आपल्या फुल फॉर्म मध्ये खेळताना दिसत आहे.
बाबा लाच समज
uchede संघ साऊंड कंट्रोल करायचा आहे, कारण kabaddi खेळामध्ये एक हे असतं की साऊंड कंट्रोल.
मारला तो कोणला पण.
आणि एक गुण मात्र या ठिकाणी राकेशने पटकावलेले. आणि तिसरी चढाई ती सुद्धा जयेश गावंडच्या रूपाने.
बादशाह
बघा, हा प्रामाणिकपणा पाहायला गेला तर राजकडून आपल्याला पाहायला मिळत आहे.
काय झालं?
एका खेळाडूने खेळाडूला दिलेला सन्मान kabaddi क्षेत्रामधील महान बिंदू ठरतो आणि तेच काम या ठिकाणी केलेले आहे ते राज याने. या सामन्यांचे उद्घाटन सन्मान्य सुरेश शेटजी खैरे यांच्या शुभ हस्ते. आणि शेवटले काही क्षण या ठिकाणी पाहायला मिळत आहेत ते म्हणजे या kabaddi स्पर्धेचे. पुन्हा एकदा प्रयत्न करावा लागेल ते राकेशला. राकेशची चढाई एक हसमुख चढाई म्हणावी लागेल, कारण कबड्डीमध्ये या ठिकाणी प्रॅक्टिस शिवाय महत्व नाही. आपण कधी खेळायला जाऊ तर शक्य नाही अशा गोष्टी. मित्रांनो बघा, एका वॉर्निंग मध्ये संघाने समजायला पाहिजे की आपल्याला वॉर्निंग मिळाली ती साऊंड कंट्रोलची. शेवटले पाच मिनिटे या ठिकाणी घोषित केलेली आहे आणि जवळजवळ नऊ गुणांची आघाडी uchede संघाकडे आहे. ही आघाडी राखण्यामध्ये यशस्वी ठरतो की नाही हेच पाहायचं आहे शेवटले पाच मिनिटं, कारण शेवटल्या एक मिनिटाला सुद्धा खेळाचा निर्णय हा बदलू शकतो अशी ही kabaddi.
चार मिनिटांमध्ये करायचा आहे आणि तुला मान मिळालाय तो तिसऱ्या चढाईचा. या चढाईत मात्र तुला गुण प्राप्त करणं गरजेचं आहे आणि तो गुण तुझ्या रूपाने मिळणार यात काही शंकाच नाही. यापुढील होणारा सामना असणार आहे भैरवनाथ वावे आणि वायुसुत ओढंगी. आपणासाठी तिसरा पुकार असणार आहे. आपण या ठिकाणी प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे. आठ आणि आठ सतरा आठ. काहीसा प्रयत्न चांगला होतो आणि करत राहत होता राकेश, परंतु एकाकी झुंज देण्यामध्ये तो प्रयत्न करत आहे. त्याला जोड मात्र या ठिकाणी पाहायला मिळाले नाही. परंतु राजेश बसवा शेवटले तीन मिनिटं शिल्लक असताना आघाडी मात्र या ठिकाणी आहे ती नऊ गुणांची. ती राजेश भस्माच्या रूपाने पाहूया. राजेशची चढाई निर्णायक चढाई पाहिजे. चला वायुसुत ओढंगे आणि भैरवनाथ वावे, जितेश आणि गौरव हिरडेकर आपल्याला सेमीफायनल मध्ये खेळायचं आहे आणि ग्राउंडचा ताबा सुद्धा आपल्याला लगेच घ्यायचा आहे. आणि टाळ्यांचा प्रतिसाद या ठिकाणी uchede संघाकडून आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं सुधागड मधील खेळाडू परंतु रायगड जिल्ह्यामध्ये हा या दोन्ही सामन्यामध्ये म्हणजे दोन्ही संघांमध्ये जो संघ विजयी होईल तो मातृशा कुर्डुस या संघासोबत खेळणार आहे. आपली पहिली सेमीफायनलची लढत वायुसुत ओढंगे आणि वावे, तर दुसरी असणार आहे मातृशा कुर्डुस आणि विजयी संघ.
लागून घेतलं.
सामना संपण्यासाठी शेवटला मिनिट. आता मात्र कितीही शर्तीचे प्रयत्न केले तरी विजय संपादन करू शकत नाही, परंतु छान पद्धतीने खेळला तो म्हणजे आमचा मित्र राकेश गायकवाड. छान पद्धतीने खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी दाखवलेलं आहे. एक गुण द्यायचा आहे तो म्हणजे रोहा संघाला आणि विजयाची ही एंट्री असणार आहे, चढाई असणार आहे आणि जवळजवळ बक्षीस पात्र ठरताना दिसत आहे तो uchede संघ जाणार आणि ते करून दाखवलेले आहे ते uchede संघानं. रेड चालू कर. चला वायुसुत ओढंगी भैरवनाथ वावे दोन्ही संघाला विनंती आहे की या ठिकाणी सामना संपलेला आहे आणि विजयाची माल या ठिकाणी uchede संघाने आपल्या गळ्यामध्ये घातले, परंतु पराभव स्वीकारत असताना सुद्धा राकेश सारखा मोहरा अतिशय प्रामाणिकपणे आणि शिस्तबद्धपणे खेळल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि मंडळाच्या वतीने आपला येतो.